नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडको Vedant Raut म्हणजेच की devgadcho hero. तर मंडळी, आज आपल्याला मनवेल पाड्यात जाऊचा तटकरे कला केंद्रामध्ये. म्हणजे आपण गणपतीचा व्हिडिओ केला ना थंय वेदांतो गणपती आहे म्हणून. तर वेदांना त्यांका सांगणार की तेका म्हणजे बाली होईया परत शाल होईया ह्या त्यांका सांगणार, मग ते तसा करतले. तर तकडे जाऊचा. आणि माझी पण गावात जाऊची तयारी झाली आहे. मी पण मस्तपैकी कपडे बिपडे धुवून बिवून ठेवलंय कपडे हय, आणि तेका इस्त्री मारूची हा. बाकी बाकी सगळं ओके मध्ये हा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओ चालू करूया, चला. आणि म्हणजे मेन म्हणजे ना वेदांच्या गणपतीचो पाट देवचो हा. आणि आता वेदांना गणपतीचो जो कलर मारतला तो कलर आणून गेलो, आता दाखवतो तुमका. चला बघा, कलर घेता, कलर तयारी जोरात चालू आहे.
हे बघ, हा घेतलाय रे, डिझाईन मारूया ती 10 किलोचं.
तुले वेदांना कलर ठेवूक गेलो आणि आता येताना पाट आणतलो. आणि वेदांची वाट बघतोय, कधी लवकर येणार नाही तो माणूस. एवढं इलो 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 आगे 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 इलो. नशीब बाबा लवकर इलो. चला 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 चला. काहीतरी कार्यक्रम हा, कार्यक्रम. तर मंडळी रिक्षेत बसला आणि बाप्पाचो पाट आणि वेदांत वेदांत दोन दोन वेदांत. मंडळी चला जाऊया. तर मंडळी आता आपण येऊन पोचला आणि जाता तटकरे कला केंद्रामध्ये. चला चला. तर मंडळी पुन्हा एकदा आपण इलाव. आपण इल्ला तेव्हा ना म्हणजे एवढे मूर्ती नव्हते, आता युनिक युनिक मूर्ती ना असे म्हणजे भारी भारी आहेत. थांबा दाखवते मूर्ती बघा. ह्याचं अजून काम बाकी आहे. बाकी एक हया आणि हे बघा हे कसा वेदांतो गणपती दाखवतो तुमका. वेदांचा गणपती बघा. वेदांच्या गणपतीचं काम ना पूर्ण झालेला, फक्त कानाक बालीसाठी आणि शाल ठेवू, म्हणजे शाल असताना ती ती हवी हा वेदांका, तर ती सांगा गेलो होतो आणि हो पाठ देऊच होतो. तर मंडळी गणपतीची ना गप ना. तर मंडळी आपण आता घरात चाललो आणि घरात जाऊन काय काय होत आपण दाखवेन. आणि गणपतीचे ना मी सिनेमॅटिक शॉट घेतलोय, ते तुम्ही एन्जॉय करा. तोपर्यंत मी घरात जातो. चला. काय आला?
चला मागे.
काय आला?
चला मागे.
नाही, काय आला?
अरे मागे चला.
नाही, काय आला? ह्या ना मागाशी सांगा होतं तर पाठी घेऊया फुलं, आता परत पाठी नेता. आमच्या साईडीक, आमच्या ह्या साईडीक ना एवढी गर्दी असताना ह्या काय ह्या बघा आता ह्याच्यात माणूस खंय जातलो, चलाक पण जागा नाही ठेवीत. त्या मंडळी आम्ही ज्या रिक्षा स्टँडला थांबताव ना थंय लाईन ना, लाईन बघा किती आहे लाईन. हो दे हो, हा ये एवढी नाही आहे, चल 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 चल. हाय मंडळी लाईन बघा, लाईन लाईन बघा लाईन. आणि आता आमचा दोघांचा शेवट नंबर. तर मंडळी कमी वेळात लगेच लगेच पुढे येईल. दुसरा नंबर आहे माझा आणि वेदांत तिसरं. तर असं काहीतरी. तर मंडळी आताच घराकडे येलोय आणि व्हिडिओ कसं वाटलो या नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटायला तसं पुढच्या व्हिडिओत. तर टाळा. ह्यो जो माणूस आहे ना ह्यो एवढो म्हणजे काय समजत नाही कसो हा कसो एका देवान बनवला ना.